महाविकास आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या मुंबईतील दोन जागांवरून पक्षात संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. तगडा उमेदवार नसल्यामुळे काँग्रेसमध्ये शोधाशोध सुरू आहे. मुंबई उत्तरमधून अस्लम शेख व वर्षा गायकवाड यांनी उभं राहावं असा आग्रह काँग्रेस स्थानिक पदाधिकारी करतायत. पाहूयात यावरील एक स्पेशल रिपोर्ट. लोकसभा निवडणुकीचे वारे सगळीकडेच वाहत आहेत. सर्व पक्षांची उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे. मात्र दुसरीकडे जागा वाटप करताना प्रदेश काँग्रेसच्या नेत्यांनी मुंबई काँग्रेसमधील नेत्यांना विश्वासात घेतलं नसल्यामुळे नाराजी व्यक्त केली जाते. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीत काँग्रेस मुंबईत पाच जागा लढवते, त्यामुळे यावेळी त्यांना तीन जागा हव्या होत्या. मात्र दोनच जागा काँग्रेसच्या पदरात पडल्या आहेत. त्यातही काँग्रेसला नको असलेले मतदारसंघ पदरात पडल्यामुळे मुंबई काँग्रेसमध्ये प्रचंड नाराजी दिसून येते. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड, आमदार अस्लम शेख आणि अमीन पटेल यांनी शनिवारी दिल्लीत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली.
आलेलो आहे. जसं अस्लम शेखजींनी सांगितलं की मुंबई आणि महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीबद्दल, येणाऱ्या निवडणुकीबद्दल आमची चर्चा झाली. संघटनात्मक काय संघटनेचं मत आहे, ह्या कार्यकर्त्यांचं काय मत आहे, ते आम्ही पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांना त्या ठिकाणी सांगण्याचं काम केले आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या सीटा कशा जास्तीत प्रमाणात निवडून येतील यासाठी येणाऱ्या काळात आमचे प्रयत्न राहतील.
मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघ काँग्रेसकडे घेऊन त्याऐवजी मुंबई उत्तर मतदारसंघ उद्धव सेनेला द्यावा अशी मागणी त्यांनी खरगे यांच्याकडे केली होती. मात्र आता या गोष्टीला उशीर झाल्याचं सांगत आलेल्या मतदारसंघात जोमाने निवडणूक लढवा असा सल्ला खरगे यांनी दिल्याचं समजते. मुंबईमधील दोन जागांवरनं काँग्रेसमध्ये प्रचंड प्रमाणात संभ्रम निर्माण होतोय. उत्तर मध्य मुंबईमधून नसीम खान यांची चर्चा होते, तर उत्तर मुंबईमधनं वर्षा गायकवाड यांच्यासाठी कार्यकर्त्यांनी आग्रह धरला आहे. त्यामुळे मुंबईमधील एकूण सहा मतदारसंघांच्या जागांपैकी या दोन जागा कोणाला भेटणार आणि याची उमेदवारी कुणाकडे असणार हे पाहणं तितकं महत्त्वाचं आहे. कॅमेरामन युवराज चव्हाणसह धनश्री देशमुख.